नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कोणत्या योजनेबद्दल वगैरे नाही आहे, बट बऱ्याच योजना या व्हिडिओमधून तुम्हाला समजतील. मी काही वेबसाईट्स दाखवतोय तुम्हाला, यामध्ये महाराष्ट्र शासनाचे योजना असतील, महाराष्ट्र शासनाचे निर्णय असतील, महाराष्ट्र शासनामध्ये जे आपल्याला महाराष्ट्रामध्ये डॉक्युमेंट्स लागतात, कागदपत्रे लागतात, तर कागदपत्रे असतील ते कुठे काढायचे, तुम्हाला कसं मदत मिळेल. त्यानंतर तुम्हाला आपले सरकार आणि महाडीबीटी म्हणजे महाडीबीटी जे आहे आपले सरकारचं, त्याबाबत काही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट दाखवतोय मी. त्यानंतर वोटिंग कार्ड जे आपलं मतदान आहे त्या मतदानाबद्दलच्या ज्या सर्व्हिसेस असतात त्याबद्दलची वेबसाईट आहेत. आणि या सर्व ज्या वेबसाईट आहेत मित्रांनो, या वेबसाईट पूर्णपणे फ्री आहेत, म्हणजे कोणालाही कुठे चार्ज करायची म्हणजे पे करायची गरज नाही आहे, पैसे देण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही महाराष्ट्रामधील 80 ते 90% माहिती ही या वेबसाईटच्याद्वारे तुम्ही मिळवू शकता. तुम्हाला यामध्ये म्हणजे घरी बसल्या बसल्या तुम्ही कोणतं कागदपत्र कुठे काढायचे, काय लागेल वगैरे सर्व गोष्टी तुम्ही या वेबसाईटमधून चेक करू शकता. तर चला पाहूया हे वेबसाईट कोणत्या आहेत मित्रांनो.
या पहिली वेबसाईट जी की सामान्य नागरिकांसाठी महत्त्वाची आहे, ज्याद्वारे तुम्ही बऱ्यापैकी म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील महाराष्ट्र शासनाच्या ज्या सुविधा असतात, योजना असतात किंवा जेही निर्णय असतात ते निर्णय या ज्या वेबसाईट्स आहेत तुम्हाला दाखवतो मी. या वेबसाईटवरती तुम्हाला सर्व निर्णय, ज्या नवीन नवीन योजना असतील त्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. तर पहिली योजना आहे आपले सरकारची महाडीबीटी योजना, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना याच्यामध्ये भेटतात. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यामध्ये ॲप्लिकेशन्स आहेत, ॲप्लिकेशन करू शकता तुम्ही. लॉटरी असते, लॉटरी नंतर अलॉटमेंट होते आणि नंतर डिस्बर्समेंट. म्हणजे काय, ज्याही योजना असतात महाडीबीटी मार्फत शेतकऱ्याला ज्या योजना मिळतात तर त्या ती 4 स्टेपमध्ये आपल्याला त्या मिळतात मित्रांनो. पहिली स्टेप असते ॲप्लिकेशन करणे, 2 नंबर आहे लॉटरीमध्ये आपलं नाव येणे, तिसरा नंबर आहे की लॉटरीमध्ये नाव आल्यानंतर ज्याही योजनेसाठी आपण लाभार्थी आहोत त्या योजनेचे अलॉटमेंट होणे, आणि शेवटचं म्हणजे डिस्बर्समेंट, म्हणजेच आपले जेही बेनिफिट म्हणजे जे पैसे भेटणार आहेत आपल्याला ते डायरेक्टली आपल्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये मिळतात. हे बघा, इथे त्यांनी आधार आणि बँक हे सोबत चित्र दिलेलं आहे, बरोबर. यानंतर आहे दुसरी वेबसाईट. आता या महाडीबीटी मध्ये खूप साऱ्या योजना असतात मित्रांनो, त्यांनी जसं चित्र दिले ते बघा, वरचे चित्र दिसत आहे. पहिलं आहे कृषी यांत्रिकीकरण, ज्यामध्ये ट्रॅक्टर्स वगैरे त्याबद्दलच्या योजना असतात. त्यानंतर आहे मोटरचं चित्र, ज्यामध्ये ठिबक सिंचन असेल किंवा मोटर असेल, त्यानंतर स्प्रिंकलर असेल, पाईप्स असतील, याबद्दलच्या योजना. यानंतर आहे खते आणि बी बियाणे. त्यानंतर आहे हॉर्टिकल्चर म्हणजे शेडनेट असेल, कांदा चाळ असेल वगैरे त्या गोष्टी. आणि शेवटला स्प्रिंकलरचं त्यांनी दिलेलं आहे. तर ह्या सर्व प्रकारच्या योजना आपल्याला महाडीबीटी मार्फत भेटतात. ही आहे पहिली वेबसाईट. त्यानंतर ही आपण वेबसाईट बंद करतोय. दुसरी वेबसाईट आहे मित्रांनो महाडीबीटीचीच आहे, ती आहे विद्यार्थ्यांसाठी, ती सध्या ओपन होत नाहीये, बरोबर. ती आहे विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप असतात मित्रांनो, बरोबर. विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप वगैरे सर्व योजना ज्या आहेत महाडीबीटीवरतीच मिळतात. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप असतात, 10वीपर्यंत वेगळ्या, इंजिनिअरिंगला गेल्यानंतर वेगळ्या, 12वीला वेगळ्या, बरोबर. ही ती सुद्धा महाडीबीटीची आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्र राज्य पोलीस. महाराष्ट्र राज्य पोलीसची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आपल्याला गुन्हे आणि गुन्हेगाराची माहिती, जनसंपर्क, त्यानंतर पोलीस भरती किंवा पोलीस कॉर्नर जे बोलतो पोलीस भरतीबद्दलची माहिती असणार आहे. यानंतर आपल्याला नागरिकांसाठी विभाग, यामध्ये बघा आपण वेगवेगळे कंप्लेंट असतील, कंप्लेंट करायची तर तुम्ही डायरेक्ट थेट या वेबसाईटवरून कंप्लेंट करू शकता. आपल्या अधिकाऱ्यांसोबत आपल्याला संपर्क साधायचा, आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये असतील ते वगैरे, तर तिथे तुम्हाला इथे पूर्ण माहिती पोलीस शासना पोलीस बद्दल, महाराष्ट्र राज्य पोलीस बद्दल पूर्ण माहिती ही तुम्हाला या वेबसाईटवरती भेटणार आहे, mahapolice.gov.in वर, बरोबर. यानंतरची तिसरी वेबसाईट आहे मित्रांनो, तिसरी वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची आपले सरकार, म्हणजेच आपण जे कागदपत्रे काढतो, जे तहसीलमधून आपल्याला कागदपत्र मिळतात मित्रांनो, बरोबर, त्याबद्दलची तहसीलमधून कागदपत्र मिळणारे असू द्या किंवा बऱ्याच जे डॉक्युमेंटेशन असतात, जे जेवढे जास्तीत जास्त कागदपत्र जे आहेत ते आपल्याला भेटतात मित्रांनो. आपले सरकारच्या जी वेबसाईट आहे आपले सरकारची महा ऑनलाईन वेबसाईट, तर आपले सरकार.महा ऑनलाईन या वेबसाईटवरती आपल्याला पूर्ण कागदपत्राची माहिती, कागदपत्र कुठे भेटेल, किती दिवसात भेटेल, कुठून काढायचे, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या वेबसाईटवरून मिळते मित्रांनो. यानंतर आहे 4 नंबरची वेबसाईट, जसं की आत्ताच निवडणूक झालेली आहे आपली, तर इलेक्शन बद्दलचं जे इलेक्शन वोटिंग कार्ड, जे मतदान कार्ड रिलेटेड गोष्टी असतील किंवा नवीन मतदान नोंदणी करायची असेल, त्याच्यानंतर वोटरची लिस्ट असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला काय या ॲप्लिकेशनमधून, म्हणजे ही जी वेबसाईट आहे ceoelection.maharashtra.government.in वरती मिळते मित्रांनो, बरोबर. त्यानंतर आहे हे आपण क्लोज करतोय. त्यानंतरचं ॲप्लिकेशन आहे मित्रांनो हे बघा, जसं की ट्रॅव्हल म्हणजे महाराष्ट्र टुरिझम. आता मी हे जर बॅक घेतोय तर तुम्हाला कळेल मित्रांनो. बघा महाराष्ट्र टुरिझम म्हणजे काय की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कुठे कुठे पर्यटन स्थळं आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पर्यटन स्थळ आहेत, तुम्ही कसं जाऊ शकता, या सर्व गोष्टी तुम्हाला या महाराष्ट्र टुरिझम या वेबसाईटवरती तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. बघा महाराष्ट्र टुरिझम ही अशी वेबसाईट आहे, बरोबर. यानंतर हे आपण बंद करूया. त्यानंतरची वेबसाईट आहे जसं की आपण लालपरी बोलतो. आता लालपरीमध्ये खूप साऱ्या सुविधा आलेल्या आहेत, त्यामध्ये इलेक्ट्रिक बस आलेल्या आहेत, शिवशाही बस आहेत, AC non AC सर्व प्रकारच्या स्लीपर सुद्धा बस मित्रांनो आपल्या जे महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ आहे, महामंडळ, यामध्ये आलेले आहे. तर ही msrtc.maharashtra.government.in या वेबसाईटवरती तुम्ही सर्व ठिकाणी जाण्यासाठी, म्हणजे तुम्हाला प्रवास करायचा आहे तर प्रवासाबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला या वेबसाईटवरती मिळेल. तुम्हाला तिकीट बुक करायचे तेही सुद्धा तुम्ही या वेबसाईटवरून तिकीट बुक सुद्धा करू शकता, बरोबर. यानंतर आहे मित्रांनो, हे झालं ST साठी. तर आता ट्रेनचं मित्रांनो, तर IRCTC हे जे आहे इंडियन रेल्वेचं वेबसाईट आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये महाराष्ट्राचं नाही, इंडियन रेल्वेचं पूर्ण वेबसाईट आहे. तर यामध्ये तुम्ही ट्रेन तिकीट बुक करू शकता या वेबसाईटवरून. irctc.co.in अशी वेबसाईट आहे. इथे रजिस्टर आणि लॉग इन हे दोन ऑप्शन असतात. यावरती जाऊन तुम्हाला तिथे काय भेटणार आहे, तुम्ही ट्रेन सर्च, तिकीट बुक किंवा तिकीट कॅन्सल जे पण असेल ते तुम्ही करू शकता, बरोबर. यानंतर मित्रांनो ही वेबसाईट क्लोज करतोय आपण. ही आहे डिपार्टमेंट ऑफ सैनिक वेलफेअर. तर मग मित्रांनो जे आर्मी पर्सन्स आहेत तर त्यांच्यासाठी हे वेलफेअर डिपार्टमेंट आहे. यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या योजना दिलेल्या आहेत बघा मित्रांनो. इथे त्या शैक्षणिक मदत भेटते. त्यानंतर जर एखादे आर्मी पर्सन आहेत जे शहीद झालेले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्या कुटुंबासाठी मदत भेटते. खूप साऱ्या सुविधा मित्रांनो यामध्ये आहेत. शिक्षणासाठी मदत भेटते किंवा आता बघा शिक्षणासाठी झाल्यानंतर हे बघा इथे शिक्षणासाठी खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला आर्थिक मदत मिळते मित्रांनो. हे बघा वेलफेअर स्कीम, केंद्रीय सैनिक बोर्ड न्यू दिल्ली, त्यानंतर वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, विद्यार्थी सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळतात. यानंतर आपण हे क्लोज करतोय. हे आहे सगळ्यात महत्त्वाची शासन निर्णय. आता शासन निर्णय म्हणजे काय की जे महाराष्ट्र शासन निर्णय घेत आहे तर त्याबद्दलचं पूर्ण आपल्याला माहिती या वेबसाईटवरतून मिळते मित्रांनो, gr.maharashtra.gov.in वरती. म्हणजे जो महाराष्ट्र शासनाचा GR आहे, जो शासन निर्णय घेतलेला आहे त्यांनी, तो निर्णय आपल्याला डायरेक्टली ऑनलाईन पाहायला मिळतो. म्हणजे त्यावरून त्याच्यामध्ये योजना सुद्धा असतात, त्यामध्ये आपल्या गावामध्ये काय होणार आहे काय होणार नाही त्या गोष्टी असतात. म्हणजे पूर्ण माहिती तुम्हाला या शासन निर्णयावरती मिळते मित्रांनो. यानंतर आहे आपले सरकार महा ऑनलाईन. यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे मी म्हणतो तुम्हाला 100% डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला इथूनच तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये काही डॉक्युमेंट्स तुम्ही तुमच्याकडे तुम्हाला IDची वगैरे म्हणजे गव्हर्नमेंट IDची गरज पडत नाही. तुम्ही युजर नेम न्यू युजर दिसतंय तर यावरती आता मी तुम्हाला झूम करून दाखवतो थोडंसं. हे बघा नवीन युजर नोंदणी करा, यावरती नोंदणी करून तुम्ही जास्तीत जास्त कागदपत्रे हे घरच्या घरी ऑनलाईन करू शकता मित्रांनो. यामध्ये मोजकेच डॉक्युमेंट्स असे आहेत जे की तुम्हाला VLE log in लागतं. VLE log in म्हणजे काय, ऑथराइज लॉग इन असतं ते लागतं. तर त्या व्यतिरिक्त तुम्ही बऱ्यापैकी म्हणजे 80 ते 90% कागदपत्र हे तुम्ही घरच्या घरी ऑनलाईन करू शकता.
यानंतरची वेबसाईट आहे mahabhumi.government.in. यावरती जसं की आपल्या शेतजमीन रिलेटेड सर्व गोष्टी तुम्ही या वेबसाईटवरतून करू शकता. तुम्हाला शेतजमीन मोजायचे, शेतजमीन तुम्हाला फेरफार काढायचा आहे, सातबारा काढायचा आहे, आठ काढायचा आहे, या सर्व गोष्टी तुम्ही या वेबसाईटवरून तुम्ही करू शकता. Government of Maharashtra revenue department यामधून तुम्ही काढू शकता मित्रांनो, बरोबर. इथे बघा दिलेला आहे डिजिटल सातबारा आहे, ई रेकॉर्ड्स आहे, महाभूनक्षा आहे, महाभू नकाशा आहे, ई चावडी पोर्टल आहे, ई मोजणी व्हर्जन 1, 2 या सर्व गोष्टी आहेत मित्रांनो, बरोबर. यानंतर दोन वेबसाईट शेवटच्या आहेत ज्यामध्ये RTI म्हणजे काय, कोणत्याही गोष्टीची माहिती तुम्ही मिळवू शकता, तुम्हाला त्याचा पूर्णपणे अधिकार आहे, कोणत्याही गोष्टीची माहिती तुम्ही मिळवू शकता. तुम्हाला बँकिंगद्वारे काय करायचे, फक्त ऑनलाईन मेल पाठवायचे किंवा ऑनलाईन नोंदणी करायचे, अर्ज सादर करायचा आहे, तुम्हाला पूर्णपणे माहिती ही तुम्हाला कागदोपत्री मिळते. त्यासाठी थोडेसे चार्जेस असतात, ते चार्जेस पेड केल्यानंतर तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती मिळते. हे आहे RTI. यामध्ये कोणत्याही कामाची माहिती तुम्ही घरी बसल्या बसल्या घेऊ शकता मित्रांनो. आणि शेवटचं आहे ज्यामध्ये महाराष्ट्र.गव्हर्नमेंट साईट डिपार्टमेंट जे आहे समजा, यामध्ये काय विभाग निहाय माहितीचा अधिकार म्हणजे काय, समजा आपण एक एक्झाम्पल पकडूया, मुख्यमंत्री सचिवालय ओपन करूया, माहितीचा अधिकार काय आहे ते ओपन आपण इथं करतोय. ते बाह्य संकेतस्थळावर घेऊन जातोय, आपण तिकडे जाऊ, चलो ते ओपन करूया. तर यामध्ये तुम्हाला कळेल माहितीचा अधिकार काय आहे, त्याच्यामध्ये रूल्स रेग्युलेशन्स वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला यामध्ये मित्रांनो कळतील, बरोबर. हे बघा आता संपूर्ण पत्ता, कार्यालय प्रमुख वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला इथे कळतात, बरोबर. यामध्ये त्यांची सुट्टी कधी असते काय वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला काय असणार याच्यामध्ये माहितीचा अधिकार म्हणजे माहितीचा अधिकार म्हणजे काय की तुम्हाला महाराष्ट्र शासनाबद्दलची कोणतीही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही या वेबसाईटवरून घेऊ शकता, बरोबर. या वेबसाईटमध्ये आता मी जेवढ्या पण वेबसाईट सांगितल्यात त्या सर्व वेबसाईट मी काय करणार आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर एखाद्याला वाटलंच की आपल्याला हे सर्च करायचे, असं सर्च करायचे, तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ते सर्च करू शकता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.